नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मुरमुरा वडा. टिफिन रेसिपी आहे. लहान मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी आपण आज मुरमुरा वडा बनवणार आहोत. एकदम टेस्टी परफेक्ट असे मुरमुरे वडे बनवणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. मुरमुरा वडा बनवत आहोत आपण. मुरमुरा वडा बनवण्यासाठी इथे 4 वाटी मी मुरमुरे घेणार आहे. इथे आपण 4 वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे म्हणजे चुरमुरे आपण बोलतो त्यांना. आता आपण हे पाण्याने धुवून घेणार आहोत, म्हणजे ते जरा नरम पडतील. थोडं थोडं पाणी घालून हे धुवून घ्यायचं आहे. इथे मुरमुरे मी मुरमुऱ्यातून पाणी काढून टाकलेले आहे. एकदा एकदा पाणी काढलं तरी ठीक आहे, मुरमुऱ्यामधून काय एवढी काही घाण नसते. पाणी काढून टाकले. आपल्याला हे एखाद मिनिट, 1-2 मिनटं तसंच ठेवायचे आहे. जसं आपण पोहे भिजत घालतो तशा प्रकारे कांदे पोहे करताना हे 1-2 मिनिट तसंच ठेवून द्यायचं आहे. मुरमुरा आपला हा चांगला भिजलेला आहे, जसे आपण पोहे भिजत घालतो ना तशा प्रकारे. आता हा एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया आपण. हे मुरमुरे जरा हाताने ना असे कुस्करून घ्यायचे. आता आपण मुरमुरा कुस्करून घेतलेला आहे हाताने. याच्यामध्ये 1 चमचा किसलेला आला घालायचा आहे. 1 ते 2 मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं मी चिरून घेतलेली आहेत ती घालत आहे. कोथिंबीर थोडीशी. इथे आपण जिरा घालत आहोत. अर्धा चमचा जिरा घालायचा आहे. थोडासा ओवा. इथे 2 ते 3 चमचे आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत बाइंडिंगसाठी. इथे 2 चमचे आपण दही घालत आहोत. दही थोडं आंबटपणासाठी. चवीसाठी थोडंसं मीठ घालूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आपण आणि त्याचा गोळा बनवून घेऊया. आपण इथे मुरमुऱ्याचं पीठ आहे ना ते चांगलं मळून घेतलेलं आहे. मुरमुरा थोडेसे तांदळाचं पीठ घातलेलं आहे, थोडं दही घातलेलं आहे. बाइंडिंगसाठी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. जर कमी झालं तांदळाचं पीठ तर तुम्ही परत घालू शकता. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं मी तेल लावते हाताला आणि याचे ना छोटे छोटे वडे करायचे आहेत. तुम्हाला ज्या शेपमध्ये करायचे आहेत त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता वडे. मध्ये होल पाडून सुद्धा करू शकता, अगदी मेंदू वड्यासारखे.
अशा प्रकारे वडे थापायचे, हलके छोटे छोटे. तुम्हाला यामध्ये जर होल पाडायचा असेल तुम्ही होल पाडू शकता, पण तुमची बाइंडिंग जर चांगली असेल तर तुम्हाला होल पाडता येईल व्यवस्थित. आपण असे वडे करून घेऊया. आता इथे वडे आपण बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. इथे कढईमध्ये मी तेल तापायचं ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे आपलं. आपण वडे सोडूया त्याच्यामध्ये. सगळे एकदम सोडणार नाही आहे मी, पहिले एकच वडा सोडला आहे. तो फुटतो का वगैरे ते बघण्यासाठी वडा सोडला आहे. जर फुटला तर आपलं बाइंडिंग थोडं चुकलं आहे असं समजायचं. आणि ते पुन्हा त्याच्यामध्ये थोडंसं पाहिजे तर तुम्ही पीठ घालू शकता, तांदळाचं पीठ. बाइंडिंगसाठी आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, ते तुम्ही थोडंसं घालू शकता अजून. आता मीडियम गॅसवर हा वडा मी फ्राय करून घेणार आहे. आता वडा एक साईडने चांगला फ्राय झाला आहे, आपण पलटी करूया. आपला वडा फुटलेला नाही आहे तेलामध्ये. आता तो दोन्ही साईडने आपण चांगला बदामी रंग येईपर्यंत चांगला खरपूस भाजून घेऊया, तळून घेऊया. आता आपला हा वडा तळून झालेला आहे, आपण तो काढून घेऊया आणि बाकीचे वडे तेलामध्ये सोडूया. एकदम सगळे सोडायचे नाही आहेत, जेवढे राहतील तेवढेच. आणि एक दोन मिनिट आपला जो पलिता किंवा जे झारा आहे, चमचा आहे, तो त्याला लावायचा नाही, त्याला सेट होऊ द्यायचा तेलामध्ये तळताना. आपले इथे वडे तळून झालेले आहेत. एकदम बदामी रंगावर आपण हे वडे तळत आहोत. जास्त काळपट करायचे नाही आहेत, हलके ब्राऊन पाहिजे. आता हे काढून घेऊया आणि उरलेले पण वडे आपण तळून घेऊया. इथे आपले मुरमुरे वडे तयार झालेले आहेत. एकदम कुरकुरीत असे मुरमुरे वडे आपण तयार केलेले आहेत. लंच बॉक्ससाठी, टिफिनला देण्यासाठी किंवा ब्रेकफास्टसाठी, नाश्त्याला वगैरे खाण्यासाठी खूप छान आहेत वडे. खूप छान लागतात, क्रिस्पी होतात, टेस्टी पण होतात. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.